वाचनप्रेमी मित्रमैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. 2026चं दुसऱ्या पुस्तकाचा आढावा मी थोडक्यात आपल्यासाठी या ठिकाणी घेऊन येतोय. पहिल्या पुस्तकाच्या आढाव्याला आपण सगळ्यांनी पाहिलं, ऐकलं. काहींनी त्याच्यावर विचार करून आम्ही पण वाचायला सुरुवात करू असं ठरवलं, असे आपले मेसेजेस मिळाले, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. माझं दुसरं पुस्तक वाचून झालं. पुस्तकाचं नाव आहे the circle of life. Sudha Murty ज्या ज्येष्ठ लेखिका आहेत, विचारवंत आहेत, सोशल क्षेत्रात म्हणजे सामाजिक क्षेत्रात खूप चांगलं काम करणाऱ्या इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत, उत्तम लेखिका आहेत. सुधा मूर्तींच्या लिखाणाबद्दल मी अधिक आपल्याला सांगायला नको, पण तरी मला जे भावतं ते आपल्याला सांगतो. सुधा मूर्तींचं लिखाण वाचताना एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवते की जसं लहानपणी आई आपल्याला गोष्टी सांगायची, अगदी तसं आपली आई आपल्यासमोर बसली आहे आणि ती गोष्ट काहीतरी सांगते, असं त्यांचं लिखाण खूप साध्या, सरळ, सोप्या भाषेत असतं. विशेषतः ते जे शब्द असतात मांडताना ते हृदयाला स्पर्श करणारे असतात. तर सर्कल ऑफ लाईफ हे पुस्तक इंग्लिशमध्ये पण अवेलेबल आहे, मराठीत पण उपलब्ध आहे. मराठीत त्याचा अनुवाद नेहमीप्रमाणेच लीना सोहनी यांनी केला आहे. मराठीतलं हे पुस्तक मेहता पब्लिशिंग हाऊस यांनी प्रकाशित केलं आहे. 350 रुपये त्याची किंमत आहे. साधारण 268 पानांचं हे पुस्तक आहे आणि नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक आहे, एक 4-6 महिन्यापूर्वी. आपण ते जरूर वाचावं. या पुस्तकात IISc किंवा Indian Institute of Science Bangalore इथे वेगवेगळ्या प्रांतातून, वेगवेगळ्या सामाजिक जडणघडणीतून आलेले मित्रमैत्रिणी त्या ठिकाणी एकत्र भेटतात आणि एकत्र भेटल्यानंतर त्यांच्या ज्या शिक्षणाच्या शाखा आहेत त्या पण वेगळ्या आहेत, प्रत्येकाचं करिअर चॉईस वेगळं आहे. ते सगळं ठरवून, सगळं शिकून मग ते आपापल्या जीवनाच्या वाटा शोधतात, करिअरच्या वाटा शोधतात आणि मार्गक्रमण करतात. आणि ते म्हणजे जेव्हा ठरवतात की आपण 25 वर्षानंतर पुन्हा याच ठिकाणी भेटू, तर ती सगळी कहाणी या पुस्तकात मांडली आहे. हे पुस्तक वाचताना ज्यांचं कॉलेज लाईफ सुटलं आहे आणि जे आपल्या व्यावसायिक जीवनात आलेले आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले, ते वाचता वाचता आपल्याला थोडंसं स्ट्राईक होतं, हा यार अपने जिंदगी में ऐसा भी कुछ था जो इसमें है. आणि दुसरं, जे आता सध्या कॉलेजला शिकतायत त्यांनी हे पुस्तक का वाचावं, तर या पाचही मित्रमैत्रिणींचं करिअर घडताना कोणाला काही सॅक्रिफाईस करावं लागलं, कोणाला काही गोष्टींमध्ये वेगळ्या आकांक्षा निर्माण झाल्या, मार्ग वेगळा निवडलेला होता पण ते अचानक तो मार्ग बदलवावा लागला, मग ते बदलवताना येणाऱ्या अडचणी, असं सगळं सुंदर असं मार्गदर्शन या पुस्तकात खूप उत्तमरित्या केलं आहे. अनुभव कथन पण आहे. तर एक मैत्रीण आहे उत्तरा, दुसरी जानकी, तिसरा अरविंद, के सुब्बाराव हा चौथा आणि सुमित्रा अय्यर ही पाचवी मैत्रीण. प्रत्येकाची कहाणी वेगळी आहे, पण हे वाचताना मला अधिक जे भावलं ते म्हणजे उत्तराचं जे एकंदरीत सगळं 25 वर्षाचा प्रवास होता, तिने कसं ॲडजस्टमेंट केल्या आपल्या करिअरसोबत किंवा करिअरपेक्षा अधिकचं आपला समाज, आपली बांधिलकी, एकंदरीत आपल्या कुटुंबासाठी तिने कशा प्रकारचा त्याग केला, उरलेल्यांना काय काय अडचणी आल्या, त्याच्यात अरविंद आधी कसा होता, काही गोष्टी घडल्यानंतर तो कसा होतो, नंतर त्याच्यात अचानक कसे बदल होतात, असे वेगवेगळे खूप छान टप्प्यांमध्ये ही कहाणी मांडली. बऱ्याचदा पुस्तक हातात घेतल्यावर कंटाळवाणं होतं, तसं या पुस्तकाबद्दल 100% होणार नाही याची मला खात्री आहे. आपण ते वाचाल तेव्हा आपल्याला कळेल. म्हणजे मी जेव्हा ते वाचायला घेतलं तर अक्षरशः दिवसभरात जेवढा जास्त वेळ मिळत जाईल तेवढं मी ते, म्हणजे जसं आपण म्हणतो ठेवूच नाही असं वाटतं, तर असं हे जिवंत कहाणी असं म्हटलं तरी चालेल. कहाणी प्रेरणादायी तर आहेच, पण वास्तववादी आहे. म्हणजे एक प्रकारचे चटके कसे मिळाले किंवा काही गोष्टी चांगल्या मिळाल्या असतील, मग त्यांना त्यांनी आपल्या आयुष्यात कसं युटिलाइज केलं, असं सगळं छान मस्त हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला नक्की जाणवेल. आणि वास्तववादी लिखाण असल्यामुळे ते जेव्हा आपण रिलेट करतो स्वतःला की हा यार माझ्या बाबतीत पण असं झालं, मग मी हा निर्णय घेतला, मग तो चुकीचा का बरोबर वगैरे, असं सगळं मजा येईल आपल्याला वाचताना. वाचनातून माणसाला ज्ञान मिळतं, ज्ञानातून संपत्ती निर्माण होते आणि वाचन करणारी माणसं ही मनाने, विचाराने आणि कृतीने देखील श्रीमंत होतात. आपण अधिकाधिक श्रीमंत व्हावं म्हणून आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि श्रीमंत व्हा. Thank you.